मागील अनेक वर्षांपासून मिरज मिशन हॉस्पिटल प्रशासन व कामगार यांच्यामध्ये सुरू असलेल्या वादात कधीच समोर न येणाऱ्या डॉक्टर प्रभा कुरेशी यावेळी मात्र सर्वांसमोर येऊन आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केल्याचे दिसते. मिरज येथील मिशन हॉस्पिटल एका संस्थेला चालवण्यास दिले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ख्रिस्ती समाजातून याला विरोध होऊ लागला. या विरोधाला प्रत्युत्तर देत हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी यांनी हॉस्पिटल सुरू करण्यावर स्थगिती आली नसल्याचे मीडियासमोर ठणकावून सांगितले. विरोधकांनी अशी कागदपत्रे बोगस केली असल्याचे त्यांच्या बोलण्यातून लक्षात येत होते. डॉक्टर कुरेशी यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होताच त्याच्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. पाहूया याबाबतची ही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. डॉक्टर कुरेशी यांचं वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल होताच अर्जदारांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी दिलेल्या स्टे ऑर्डरच्या प्रती सोशल मीडियावर व्हायरल करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये हॉस्पिटल उद्घाटन केल्यास महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टचे उल्लंघन होईल असे नमूद करण्यात आले आहे. यासह केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी उद्घाटन का थांबवले आहे याचे कारण आपल्या भाषणातून सांगितले होते. त्याच्या व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्यात आल्या. जर डॉक्टर कुरेशी या हॉस्पिटल सुरू करण्यास स्टे नाही असं म्हणत आहेत तर मंत्री आठवले यांनी उद्घाटन सोहळा रद्द का केला असा सवालही विचारला जात आहे. यातून डॉक्टर कुरेशी या खोटे बोलत असल्याचे लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न अर्जदारांकडून करण्यात आला. डॉक्टर कुरेशी यांनी सांगितल्याप्रमाणे मागील 3.5 वर्षात कामगारांचे हाल होत असताना कोणताही ख्रिस्ती समाजातील व्यक्ती त्याची दुरावस्था पाहण्यासाठी पुढे आला नसल्याचे सांगण्यात आले. मात्र या वक्तव्याचे खंडन करत हॉस्पिटल जेव्हापासून डॉक्टर कुरेशी यांच्या ताब्यात आले आहे तेव्हापासून हॉस्पिटलला उतरती कळा लागली असल्याचे ख्रिस्ती बांधवातून बोलले जात आहे. हॉस्पिटल पुन्हा सुरू व्हावे हीच भावना प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीची आहे, मात्र ते नॉन ख्रिश्चन संस्थेला देऊ नये अशी भावना प्रत्येकाची आहे. त्यामुळेच स्टे ऑर्डर आणली असल्याचे बोलले जात आहे. मागील 3.5 वर्षांमध्ये ख्रिस्ती समाज झोपलेला नसून हे हॉस्पिटल चालत नाही म्हटल्यानंतर ख्रिस्ती समाजातील काही व्यक्तींनी इंग्लंड या ठिकाणी विशेष क्रिकेट मॅचचे आयोजन केले होते. त्या माध्यमातून येणारा पैसा हॉस्पिटलच्या उन्नतीसाठी दिलेला होता. यासह सदरचे हॉस्पिटल चालवण्यासाठी Faith Foundation, Hallelujah Foundation, Mission Hospital Wai यासह अन्य काही ख्रिस्ती संस्थांनी मागणी केलेली होती. मात्र यातील कोणत्याही संस्थेला हे हॉस्पिटल चालवण्यास दिले नाही. यासह CMC Vellore यांच्याकडे हॉस्पिटल हस्तांतर व्हावे अशी मागणी सर्वच ख्रिस्ती समाजाची होती. ख्रिस्ती समाजाच्या मागणीच्या दबावामुळे CNIने हे हॉस्पिटल CMC Vellore यांना चालवण्यास देण्याबाबत संमती दर्शवली होती. त्यानुसार CMC Vellore या हॉस्पिटलची एक टीम मिरज मिशन हॉस्पिटलमध्ये येऊन हॉस्पिटल सुरू करण्याबाबत सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली होती. मात्र त्याचवेळी डॉक्टर कुरेशी यांच्या सांगण्यावरून कर्मचाऱ्यांच्या एका गटाने मागील थकीत पगार मिळाल्याशिवाय हॉस्पिटल सुरू करू दिले जाणार नाही असे सांगितले.
त्यामुळे जगभर नावाजलेल्या आणि भारतात टॉपला असलेल्या CMC Vellore या हॉस्पिटलनेही यातून काढता पाय घेतल्याचे बोलले जात आहे. मात्र सध्या ज्या NSTDC या संस्थेला हे हॉस्पिटल देण्याचा करार झाला असल्याचे बोलले जात आहे, त्यांनी कामगारांचा केवळ एकच पगार देऊन हॉस्पिटल सुरू करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे जेव्हा ख्रिश्चन संस्था हे हॉस्पिटल सुरू करणार होती त्यावेळेस पूर्ण पगाराची मागणी करणारे कामगार आणि इतर संस्था ज्यावेळी येतात त्यावेळेस एका पगारावर कामावर येण्यास तयार होणारे हे कामगार हे कोणतं आणि कोणाचं षडयंत्र आहे याविषयी समाजामध्ये चर्चा रंगलेली आहे. त्रयस्थ संस्थेला चालवायला देण्याच्या नावाखाली रुग्णालयात प्रवेश देणे आणि कालांतराने त्याची विक्री करणे हे षडयंत्र यामागे असू शकते का, याविषयी समाज बांधवांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. या सर्व घटनांवरून तुम्हाला काय वाटते याविषयी आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.